तर मी इथं घेतलेला आहे बघा, हा रेशनिंगचा तांदूळ आहे आणि जुना तांदूळ आहे, हा मी चकलीसाठी वापरणार आहे. तर एक वाटी मी निश्चित केलेली आहे, ह्याच वाटीने मी तांदूळसुद्धा मोजून घेणार आहे आणि ज्या आपल्या सगळ्या आपल्या डाळी आहेत त्यासुद्धा मी मोजून घेणार आहे. तर ह्याच वाटीनं चार वाटी मी तांदूळ घेणार आहे. तर इथं हा चार वाटी तांदूळ आहे, त्याच वाटीनं मी आता हरभऱ्याची डाळसुद्धा मोजून घेणार आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही एक वाटी मी हरभऱ्याची डाळ इथं घेतलेली आहे. अर्धी वाटी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे मी. अर्धी वाटी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे मी. आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी साबुदाणा घेतलेला आहे मी इथं. तर त्याच वाटीच्या प्रमाणानुसार थोडेसे धने मी घेतलेले आहेत, अर्धी अर्ध्या वाटीच्या थोडेसे कमी धने घेतलेले आहेत. आणि त्याच वाटीनं बघा थोडेसे एकदम सपाट वाटी जी असते ना तशा पद्धतीमध्ये जिरंसुद्धा मी घेतलेलं आहे. आता तांदूळ मी इथं धुवून घेणार आहे बघा. आता इथं हे तांदूळ धुतलेले जे आहेत ते मी तां चाळणीमध्ये नितळायला ठेवणार आहे, जेणेकरून त्यातलं जे सगळं पाणी आहे ते खाली निघून जाईल. आणि अशाच पद्धतीनं मी तिन्ही प्रकारच्या ज्या डाळी आहेत त्या डाळीही धुवून घेणार आहे.
ह्यातलं सगळं पाणी मी आता आता ही उडदाची डाळ आहे ही सुद्धा मी धुवून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीनं मी मुगाची डाळ सुद्धा बघा धुवून घेतलेली आहे पाण्यानं, दोन्ही पाण्यानं धुवून घेतलेली आहे डाळी सगळ्या.
आता इथं आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे आणि सुती कापडावर हे जे तांदूळ आणि ज्या डाळी आहेत त्या सुकवून घ्यायच्या आहेत. तर ते मी तीन ते चार तास फॅनखाली सुकवून घेतल्यात. आधी पाणी निचळून घेतलं आणि नंतर मग सुती कापडावर या सगळ्या डाळी आणि तांदूळ सुकवून घेतलं फॅनच्या हवेला.
हलवत राहायचं आहे आपल्याला हे चांगले तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे तांदूळ आता चांगले बघा भाजलेले आहेत, त्याचा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे, जास्त पण करपा द्यायचे नाहीत आपल्याला. आता मी हे काढून घेणार आहे. आता हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे मी. हरभऱ्याच्या डाळ भाजण्यासाठी पण थोडासा जरा वेळ लागतो, त्याच्यामुळं मग तांदळानंतर लगेच मी हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. आता ह्या डाळीचा सुद्धा बघा हलकासा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे मस्त अशी भाजली गेलेली आहे. तर मग आता ही पण डाळ मी काढून घेणार आहे एका भांड्यामध्ये.
आता ही मुगाची डाळ आणि ही उडदाची डाळ ह्या दोन्ही डाळी मी एकत्रच भाजून घेणार आहे, कारण दोन्ही डाळी ज्या आहेत त्या आकाराने सेमच आहेत, म्हणून दोन्ही भाजण्यासाठी तेवढाच वेळ लागणार आहे.
आता ह्या दोन्ही डाळी एकत्रितपणे बघा थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे मी. आता ह्या दोन्ही डाळींचा पण कलर बघा हलकासा चेंज झालेला आहे. आता मी ह्या दोन्ही डाळी काढून घेणार आहे. आता मी हे जे पोहे आहेत ते भाजत वगैरे काही बसणार नाही, हलकेसे फक्त गरम करून घेणार आहे. आता बघा धने हलकेसे गरम करून घेणार आहे. मी इथं जिरंसुद्धा भाजून घेणार आहे बघा. धन जिरं भाजताना कळतं की इथं हे चाललेलं आहे.
इथं जिरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे.
तर इथं बघा, संपूर्ण जी चकलीची भाजणी आहे ती भाजणी माझी तयार झालेली आहे. तर मी आता ही भाजणी गिरणीतून दळून आणणार आहे. शक्यतो भाजणीवरच ही चकलीचं दळण आपल्याला दळून आणायचं आहे, नाहीतर चकली बिघडण्याची शक्यता जास्त असते.
आता हे पीठ जे आहे ते मी गिरणीतून एकदम बारीक दळून आणलेलं आहे आणि हे मी चाळून घेतलं आहे सगळं. चाळून घेतल्याच्या नंतर बघा ह्याच्यामध्ये कडकडीत गरम केलेलं तेल जे आहे ते तेलाचं मोहन टाकलेलं आहे. हे सगळं थोडं गरम आहे, त्याच्यामुळं चमच्याने मिक्स करून घेतलं आधी आणि नंतर मग हाताने हे सगळं पीठ आहे ते एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून एकसारखं तेल जे आहे ते सगळ्या पिठाला लागलं जाईल. हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं केल्यानंतर एक फायदा होतो तो म्हणजे चकली जी आहे ती आपली एकसारखी व्हायला मधी मदत होते. नाहीतर मग चकली थोडी मोठी, कुठंतरी बारीक, कुठंतरी एक गुठळी पडली जाते. म्हणून हे पीठ आहे ते हाताने थोडं तेल गार झाल्यानंतर हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ आणि नंतर गरम पाण्यातच मी हे पीठ मळून घेणार आहे. हे बघा, आता मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. चकलीसाठी दोनच मग गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असतात. सगळ्यात पहिली म्हणजे चकलीची भाजणी आणि दुसरी म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं गेलं की. तर ह्या गोष्टी जर छान प्रकारे झाल्या ना तर चकली अजिबात बिघडत नाही. खूप छान होती चकली. थोडासा मी खायचा कलर पण ॲड केलेला आहे थोडासा.
आता थोडं थोडं गरम पाणी ॲड करत हाताला सोसवेल असं पाणी घेऊन पीठ हे जे आहे ते सगळं मळून घेणार आहे. एकाच वेळी मला हे पीठ मळणं झालं नाही म्हणून मी दोन भागात डिवाईड केलं आणि मग हे पीठ मळलं मी. सुरुवातीलाच आपल्याला हे जे पीठ आहे ते पातळ करायचं नाही, एकदम घट्ट ठेवायचं आहे. म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळायचं आहे आपल्याला. लागेल तसंच पाणी ॲड करून पीठ मळलंय मी. पिठाचे दोन भाग केले. नंतर मग पीठ एकजीव करून घेतलं. आता नंतर एक अर्धा तासानंतर ह्यातला छोटासा एक गोळा घेतला आणि हा जो गोळा आहे तो कठीण आहे, तर थोडं पाणी टाकून आपल्याला हा सैलसर करून घ्यायचा आहे, जेणेकरून चकल्या एकदम मऊसूत होतील. थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम सैलसर पीठ करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं पीठ सैलसर करून घेतलेलं आहे आणि मग चकली करण्यासाठी शेवग्यामध्ये भरलेलं आहे. तर एकसारखं पीठ भरून घ्यायचं आहे, त्याचे तुकडे तुकडे छोटे छोटे भाग करून भरायचं नाही, मग चकल्या तुटू शकतात त्याच्यामुळं.
आता हे झाकण पॅक करून घेतलंय. आता मी इथं चकल्या पाडत आहे. मस्त गोल राऊंडमध्ये चकली करायची आहे. जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही, मीडियम आकाराची चकली इथं बनवली आहे मी. त्याच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या पॅक करून घेणार आहे, आतली बाजू आणि बाहेरची बाजू पण, म्हणजे चकली तेलामध्ये कुठं सुटत नाही. चकलीची जी भाजणी आहे ती परफेक्ट झालेली आहे, त्याच्यामुळं बघू शकताय चकली कुठंही मध्ये तुटलेली नाही, कुठंही मोडलेली नाही, एकसारखी चकली बनत आहे. तर मस्त अशा बघा मीडियम आकाराच्या मी चकल्या इथं पाडून घेणार आहे. आणि आता इकडं मी तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, चेक करून बघितलं आधी. आणि नंतर मग एक एक करून मी चकली जी आहे ती तेलात सोडलेली आहे. तेल एकदम कडकडीत आधी गरम करून घेतलं आणि मग गॅस मिडियम केला. मस्त आतपर्यंत चकल्या ज्या आहेत त्या तळल्या गेल्या पाहिजेत. चकल्यांना सारखं हलवायचं नाही. चकली तळून झाल्यानंतर तळाला गेली की समजायचं चकली चांगली तळलेली आहे. मस्त असं चकल्या बघा तळलेल्या गेल्या आहेत. आणि इकडं माझ्या मग चकल्यासुद्धा तयार झाल्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील.